नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत या लाईव्ह मध्ये एक खास पाहुणे आहेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत rajan salvi. Rajan Salvi यांची आज मुलाखत करण्याचं खास कारण म्हणजे आपण पाहतोय की त्यांच्या सकाळपासून त्यांचे घर असेल किंवा हॉटेल्स असेल याच्यावर झाडाझडती सुरू आहे अँटी करप्शन ब्युरोची. प्रकरण अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर ही 3.5 कोटी रुपयांच्या बेनामी संपत्तीचं प्रकरण आहे आणि या आधी सुद्धा rajan salvi यांच्यावर अशा पद्धतीने रेड करणं असेल किंवा त्यांची चौकशी करणं असेल यांना ते सामोरं गेलेले आहेत. पण आता सुद्धा ह्या रेड ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि यासाठी महत्वाचं आहे कारण की एका मागोमाग एक नेते आपल्याला शिवसेना ठाकरे गटातले हे वेगवेगळ्या यंत्रणांच्या रडारवर येताना पाहायला मिळते. कालच आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना अटक झालेली आहे. रवींद्र वायकर यांची सुद्धा ईडी चौकशी सुरू आहे. किशोरी पेडणेकर, अमोल या सगळ्या नेत्यांच्या मागे कुठल्या ना कुठल्या स्वरूपातल्या यंत्रणा या एकतर त्यांच्या चौकशी सुरू आहेत, गुन्हे दाखल आहेत, झाडाझडती सुरू आहे. त्यातलंच हे आणखी एक महत्वाचं नाव पक्षात येणार ते म्हणजे rajan salvi यांचं. तर तुमचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये आणि सगळ्यात आम्हाला तुमची प्रतिक्रिया घ्यायची आहे की आज दिवसभर नेमकं काय काय किती जणांची म्हणजे रेड जी टाकण्यात आलेली आहे, ACB कडनं जी झाडाझडती खरं तर सुरू आहे, काय म्हणणं आहे त्यांचं, का ते एवढ्या वारंवार तिकडे रेड्स टाकतायत, काय त्यांना त्या रेड्समधनं सापडतंय, तुम्हाला चौकशी करण्यात येत असेल तुम्हाला काय विचारलं जात आहे, सगळ्यात पहिले तुमची प्रतिक्रिया या रेड्स संदर्भात.
गेली वर्षभर अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझी चौकशी सुरू केलेली आहे. आजपर्यंत गेली 6 वेळा मी अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयामध्ये अलिबाग इथे जाऊन आलो. त्यांनी जी जी माहिती विचारली त्याची उत्तर त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे, पण त्यांचं समाधान झालं नाही. मागच्या वेळेला जेव्हा शेवटचं मी गेलो होतो तेव्हा मी सांगून आलो होतो की यापुढे मी तुमच्या कार्यालयामध्ये येणार नाही. आजपर्यंत आलो हे आलो, त्यानंतर आपण निरोप द्या, नोटीस पाठवा, काही करा, मी येणार नाही असं स्पष्ट सांगून मी आलो होतो. आणि आज सकाळी 9 वाजता हे सर्व अधिकारी माझ्या जुन्या घरावरती, माझ्या नवीन घरावरती, माझ्या हॉटेलवरती आज त्या ठिकाणी ती अधिकारी आलेले आहेत. त्यांना जी जी माहिती पाहिजे ती माहिती द्यायचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. या तपासामध्ये एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की त्यांनी या ठिकाणी माझ्यावरती आणि माझ्या पत्नीवरती, माझ्या मोठ्या मुलावरती गुन्हा दाखल केलेला आहे. आज मी लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना, जनतेमध्ये असताना तुमच्या दृष्टीने माझ्यावरती गुन्हा दाखल करण्यात पण तुमच्याकडे माहिती असेल नसेल मला माहिती नाही, परंतु माझ्यासोबत माझ्या पत्नीवरती आणि माझ्या मुलावरती अशा गुन्हा दाखल करणं म्हणजे फार अत्यंत निंदनीय आणि चुकीचं आहे. आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये असं हे सरकारने जे कृत्य केलेले आहे त्या निश्चितपणे 2024 सालच्या निवडणुकीमध्ये जनता त्या सरकारला जागा दाखवेल असं माझं या ठिकाणी मत आहे.
पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की खरं तर शिवसेनेच्या मागे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस खूप वेगवेगळ्या यंत्रणा शिवसेनेच्या अनेक नेत्यांच्या मागे लागलेल्या होत्या. आता त्यातले काही तुमचे साथीदार हे दुसऱ्या गटासोबत गेलेले आहेत, त्यांना आता शिवसेना पक्षाची मान्यता सुद्धा मिळालेली आहे. एकीकडे तिकडे कारवाया होताना आपल्याला फारशा पाहायला मिळत नाहीये, पण तुमच्या गटावरचे जे नेते आहेत त्यांच्या चौकशा, त्यांच्यावरचं धाडसत्र किंवा त्यांचं अटक सत्र मात्र होताना आपल्याला पाहायला मिळते. कुठेतरी तुम्हाला निवडणुका तोंडावर आलेल्या असताना याचं प्रमाण जे वाढलेलं आहे त्याच्या संदर्भात तुमच्या मनातली भीती आता वाढू लागलेली आहे का, की निवडणुका समोर येऊ घातलेल्या आहेत, आपल्याला जास्तीत जास्त मॅनपॉवरची गरज आहे, त्याच्यामध्ये थेट जर आमदार किंवा तुमचे जे निकटवर्ती आहेत पक्षातल्या नेत्यांचे त्यांच्यावर जर कारवाया होत असतील तर किती मोठा परिणाम हा तुमच्या पक्षावर होऊ शकतो?
शिवसेना पक्षामध्ये दोन गट झाल्यानंतर शिंदे सरकार आणि भाजप सरकार एकत्र आलं. आम्ही सर्व आमदार हे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आमच्या निष्ठा आहे आणि म्हणून आम्हाला त्रास देणं, आमची चौकशी लावणं असा त्यांनी उपद्व्याप चालू केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातल्या अनेक आमदारांना अशा तऱ्हेच्या चौकशाला सामोरं जावं लागतंय, पण आम्ही निष्ठावंत मंडळी आहोत. वंदनीय शिवसेना प्रमुखांचा विश्वास हा कोकणावरती निश्चितपणे आहे आणि त्यांचं बाळकडू घेऊन आम्ही निर्माण झालेले निष्ठावंत सैनिक आहे. आणि म्हणून भविष्यात त्या कालखंडामध्ये अशा तऱ्हेची किती संकट आले, किती आमच्या त्या चौकशी लावल्या, तर त्या चौकशीला आम्ही काही घाबरत नाहीये. आमच्या निष्ठा त्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आहेत, ह्याचा कोणता परिणाम आमच्यावरती होणार नाही असं माझं मत या ठिकाणी आहे.
तुम्हाला ऑफर येत आहेत का? तुम्हाला कुठल्या पक्षाकडनं ऑफर येते की तुम्ही आमच्यासोबत या वगैरे, काही संपर्क केला जातो तुमच्याशी?
शिंदे गटाकडनं आतापर्यंत विचारणा केली जात होती, ती असणारच, कारण शेवटी आम्ही एक संघ होतो. पण ज्या वेळेला एकनाथ शिंदे शिवसेना सोडून गेले त्या दिवसापासून त्यांचा आमचा संबंध काही नाही. आपल्याला आठवत असेल, ज्या नारायण राणे शिवसेना सोडून गेले त्यावेळेला सुद्धा आमच्या निष्ठा सर्व बाळासाहेबांच्या चरणाशी होत्या. त्यावेळेला सुद्धा आम्ही सर्व एकत्रपणे त्या ठिकाणी लढाई लढलो आणि माझ्या माहितीप्रमाणे 2006 सालच्या निवडणुकीमध्ये मी उभा होतो उमेदवार म्हणून, पराभूत झालो. पण त्यानंतर 3 निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी 2009, 14 आणि 19 या तिन्ही निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आम्ही निवडून आल्याची निश्चितपणे पोचपावती आहे. याचा अर्थ कोकणाचा विश्वास हा शिवसेना पक्षावरती निश्चितपणे आहे.
पण तुम्हाला स्वतःला अशी धाकधूक नाही वाटत की आपण आता आपल्याला अटक झाली तर तुमच्यासोबत इतर सुद्धा तुमचे काही आमदार आहेत, नेते आहेत?
मी या अटकेला घाबरत नाही. आतापर्यंत संघर्षातून उभा राहिला हा मी शिवसेनेची कार्यकर्ता आहे. आतापर्यंत अनेक आंदोलनामध्ये आम्ही पोलीस कस्टडी, जेल कस्टडी भोगलेली आहे. त्यामुळे मला याची कसली भीती नाही, कसली पर्वा नाही. फक्त एकच गोष्ट जी मला खंत वाटते की माझ्यासोबत माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला या ठिकाणी गुन्हा दाखल केला, ही सर्वात निंदनीय गोष्ट या सरकारने केलेली आहे. त्याची फळं या सरकारला भोगावी लागतील.
पण मग हे सगळं लक्षात घेता तुमची फॅमिली सुद्धा तुम्हाला असं काही सांगतेय का की म्हणजे तुमच्या संपर्कात, तुम्ही मगाशी म्हणालात की शिंदेच्या शिवसेनेसोबत तुमचा फारसा संपर्क आता राहिलेला नाहीये, पण इतरही दोन पक्ष आहेत, महायुती म्हणून जे पक्ष आहेत त्यांच्याकडनं तुम्हाला अप्रोच केला जातोय का की तुम्ही आमच्यासोबत या, किंवा तुमचे कुटुंब तुम्हाला सांगतायत का की आपण?
मी आपल्याला सांगितलं, आमच्या सर्वांच्या निष्ठा 40 वर्षापूर्वीपासून बाळासाहेबांच्या चरणाशी आहेत. त्या अन्य पक्षाचा कोणाचा फोन आला नाही आला, विचारपूस केली नाही केली, तर आमच्या निष्ठा ह्या मरेपर्यंत बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आहे.
पण मग या केसमध्ये सपोज जर तरच्या भाषेमध्ये मी बोलते, पण जर तरच्या भाषेमध्ये तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, ऑलरेडी अनेकदा धाडी टाकून झालेले आहे, तुम्ही आता म्हणताय की आता मी जाणार पण नाही चौकशीला, ऑलरेडी तुम्हाला बऱ्याचदा बोलवण्यात आलेलं होतं, तुम्हाला जर उद्या जाऊन अटक झाली तर तुम्ही कसं निवडणुकांना सामोरं जाणार आहात, कशी ती तुम्ही विचार कसा करणार मग तुम्ही अशा परिस्थितीमध्ये?
2024 साल हे निवडणुकीचं वर्ष आहे. त्या निवडणुकीच्या वर्षामध्ये निश्चितपणे येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असतील, या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्हाला विश्वास आहे की भविष्यातल्या कालखंडामध्ये कोकण असेल, महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्या बाजून जनतेचा कौल राहणार हा आम्हाला विश्वास आहे.
तुम्हाला ठाकरेंकडनं म्हणजे मातोश्रीवरनं काही फोन वगैरे आलेला आहे? कारण की ऍट अ टाइम मी जसं मगाशी म्हटलं की काल सूरज चव्हाण यांना अटक झाली आहे, रवींद्र वायकर यांची सुद्धा ईडी चौकशी सुरू आहे आणि आता तुमच्याकडे सुद्धा या रेड्स पडतात, गुन्हा आज दाखल झालेला आहे. तर ठाकरे कुटुंबियांकडनं, पक्षश्रेष्ठींकडनं काही संपर्क झालाय का, काही बोलणं झालंय का तुमचं?
जे जे खासदार, जे जे आमदार, जे जे शिवसेनेचे पदाधिकारी uddhav thackeray साहेबांसोबत राहिलेले आहेत त्यांना त्रास द्यायचा एक मार्गी त्यांचा कार्यक्रम आहे. पण ह्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या कार्यक्रमाला मला असं वाटतं की निष्ठावंत सैनिक बळी पडणार नाही.
नाही, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आता कठीण परिस्थितीतनं जात आहात, निवडणुका तोंडावर असताना अशा पद्धतीने रेड गुन्हा दाखल होणं, अशा परिस्थितीमध्ये ठाकरे कुटुंबियांकडनं, uddhav thackeray असतील, आदित्य ठाकरे असतील, यांच्याकडनं तुमच्याशी काही संपर्क झालेला आहे का?
हा शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray साहेबांचा मला मोबाईलवरती फोन आला होता. त्यांनी माझी विचारपूस केली, संपूर्ण माहिती त्यांना मी दिली आणि स्पष्ट सांगितलेलं, राजन काळजी करायची नाही, तुझ्या संपूर्ण शिवसेना आहे, ठाकरे कुटुंब आहे, हाच विश्वास मला पुरेसा आहे. आतापर्यंत प्रत्येक चौकशीच्या वेळेला माननीय उद्धव साहेबांचा मला फोन येतो, विचारपूस केली जाते, एक कुटुंबातला सदस्य असल्याचा सन्मान आम्हाला दिला जातो.
एक थोडक्यात शेवटचा प्रश्न घेते एक दोन, की तुम्हाला स्वतःहून असं वाटत नाहीये का, ज्या पद्धतीने मी मगाशी एक उल्लेख केला की जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, तुम्ही सगळे एकसंध शिवसेना होती, त्यावेळेला भावना गवळी असतील, प्रताप सरनाईक असतील, आनंदराव अडसूळ असतील, अनेक नेते आहेत तुमच्यासोबत, त्या शिंदेसोबत गेलेले आहेत. आता त्यांच्यावर फारशा कारवाया होताना पाहायला मिळत नाहीत. एक भावना गवळींचा तर अपवाद वगळेन, कारण त्यांना रिसेंटली IT ची नोटीस आलेली आहे. पण इतरांवरच्या ज्या कारवाया आहेत त्या थंड झालेल्या आहेत असं तुम्ही सुद्धा बऱ्याचदा आरोप करता. तिकडे गेले म्हणून त्यांना अभय मिळालं सगळ्या कारवायांपासून, हा सुद्धा आरोपाचा सूर तुमच्याकडनं असतो. तर तुम्हाला असं नाही वाटत का की आपण पण तिकडे जावं, आपल्याला सुद्धा त्याच्यातनं कदाचित अभय मिळू शकतो, की तुम्ही तरी सुद्धा या सगळ्या कारवाया झेलायला तयार आहात?
एकंदर पाहिलं की भाजप पक्षामध्ये माणूस गेला की स्वच्छ होतो. जसं वॉशिंग मशीन मध्ये एखादा कपडा टाकला आणि तो बाहेर काढला की स्वच्छ होतो, तशा तऱ्हेचे अनेक यादी आपल्याकडे आहे. अनेक खासदार, आमदार, नेते हे भाजपामध्ये गेले, शिंदे गटामध्ये गेले, त्यांच्या सर्व चौकशा त्यांनी बंद केलेल्या आहेत. आम्हाला त्यांच्यावर जायचंच नाहीये. आमच्यावर किती भविष्यामध्ये चौकशी लावली, किती कारवाई केली, जेलमध्ये टाकलं, तर आमच्या सर्वांच्या माझ्यासाठी निष्ठा ह्या बाळासाहेबांच्या चरणाशी असल्यामुळे आमच्यानं कधी असं चुकीचं झालं नाही, कधी होणार नाही, ही निश्चित तुम्हाला मी शब्द देतो.
ठीक आहे. तुम्हाला चौकशीमध्ये नेमकं काय विचारलं जातं याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का? आणि मुळात तुमच्या पत्नी आणि मुलांवर सुद्धा गुन्हा दाखल केला असं तुम्ही म्हणताय, तर काय आरोप आहेत नेमके त्यांच्यावर? म्हणजे कुटुंबियांवर सुद्धा गुन्हे जर दाखल होत असतील काय आरोप?
तर मी चौकशीमध्ये त्यांनी काही आताच्या काळामध्ये मागे 6 वेळा चौकशी झाली, त्या चौकशीमध्ये काही चुकीचे प्रश्न विचारले असं माझं मत आहे. माझी आई 10 वर्ष आजारी होती, तिच्यावरती औषधोपचार केला, त्याचाही तरी माझा हिशोब मागितला, त्याची माहिती मागवली. माझी एन्जिओप्लास्टी झाली 8 वर्षापूर्वी, त्या एन्जिओप्लास्टीच्या वेळेला माझ्या झाले उपचाराचा खर्च कशातून केला हे विचारलं गेलं. अशा तऱ्हेची चौकशी कुटुंबातल्या मंडळींना सुद्धा विचारली जात गेली आहे आणि अशा घटना निश्चितपणे क्लेशदायक आहे आणि अशा तऱ्हेची वेळ कधी कोणावर येऊ नये. परंतु आम्ही सर्व मंडळी किती चौकशी लागली, किती संकट आली, तरी आमच्या निष्ठा बाळासाहेबांच्या चरणाशी आहे.
ही सगळी जी लढाई तुम्ही देताय, कोणाचा आदर्श डोळ्यासमोर तुमच्या आहे की काहीही झालं तरी मी पक्षांतर करणार नाही किंवा ठाकरेंची साथ सोडणार नाही, माझ्यावर किती कारवाई झाल्या किंवा अटक जरी झाली तरी मी उद्धव ठाकरेंसोबतच कायम राहणार, हे जर तुम्ही म्हणताय, कोणाचा आदर्श आहे तुमच्या डोळ्यासमोर?
वंदनीय शिवसेना प्रमुखांचा मी सच्चा आणि निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळे 40 वर्ष मी हे काम करतोय शिवसेना पक्षाचं. एक शिवसैनिक, नगरसेवक, नगराध्यक्ष रत्नागिरी शहराचा, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि एकदा ना दोनदा ना तीनदा आमदार राहिलेला, ही सर्व मला जी मानाची पदं, सन्मानाची जी पदं मिळाली, हे निव्वळ निव्वळ चार शब्द शिवसेनेमुळे मिळाली. rajan salvi नावाची किंमत 0 आहे, पण माझ्या पाठीशी शिवसेना असल्यामुळे म्हणून मला सन्मान मिळाला, त्याचं मी ऋण फेडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय.
एक शेवटचा शेवटचा प्रश्न घेते की तुम्ही जे म्हणताय तेच खरं तर तुमच्या आधीचे तुमचे जे साथीदार होते तेही तेच म्हणतात की आम्ही तर बाळासाहेब ठाकरे यांचाच आदर्श ठेवतोय, पण तरी सुद्धा त्यांनी आपली वेगळी चूल मांडलेली आहे आणि त्यांच्यासोबत काही नेते गेलेले आहेत ज्यांच्यावर आज फारशा कारवाया होताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून त्यांच्यावरच्या कारवाया किंवा तपास जो आहे तो काहीसा थंडावलेला आहे. तुमच्याबद्दलचा सुरू आहे. दुसरीकडे रवींद्र वायकर, किशोरी पेडणेकर, अमोल कीर्तीकर, अनिल परब हे सगळे तुमच्या सोबतचे जे नेते आहेत त्यांच्यावरच्या कारवाया मात्र सुरू आहेत. तर तुम्ही जेवढं ठाम आता बोलताय तेवढेच तुमचे साथीदार सुद्धा तेवढे फर्म आहेत का की आपण पक्षांतर करणार नाही, निवडणुका आल्या त्याच्यामध्ये आपल्यावर कितीही कारवाई झाल्या तरी सुद्धा आपण पक्षांतर करणार नाही, हे जेवढं तुम्ही ठामपणे सांगताय तेवढंच इतर नेत्यांचं सुद्धा असंच म्हणणं आहे का? त्यांच्यासोबत तुमचं काही बोलणं होतंय का?
नाही, रवींद्र वायकर या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, शिवसेनेचे अनेक पदाधिकारी ज्यांच्यावरती चौकशी झाली ते सुद्धा माझे सहकारी आहेत. त्या सर्वांचं एकच मत आहे की आपण निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळे, बाळासाहेबांची निष्ठा असल्यामुळे आपण उद्धव साहेबांची बरोबर प्रामाणिक व्हायचंच, हा प्रत्येकाचा निर्णय प्रत्येकाने घेतलेला आहे. हा सर्वांनी सर्वजण हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंशी प्रामाणिक झालेला सैनिक असल्यामुळे त्यांचे पुत्र uddhav thackeray साहेबांची सुद्धा ही सर्व आम्ही मंडळी प्रामाणिक राहणार आहोत असा आमचा एक मत सर्वांचा आहे.
धन्यवाद rajan salvi सर. तुम्ही तुमची खरं तर चौकशी सुरू असताना, तुमच्या घरी धाडसत्र सुरू असताना सुद्धा तुम्ही मुंबई तकसाठी वेळ दिलात आणि तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवलीत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. rajan salvi आपल्यासोबत आता होते, थेट कोकणातनं आपल्यासोबत जॉईन झालेले होते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे कितीही कारवाया झाल्या, कितीही अटक सत्र सुद्धा झाली आमच्या पक्षावर, आमच्या पक्षातील विविध नेत्यांवर, तरी सुद्धा ठाकरेंची साथ ही आपण सोडणार नाही, कारण आपण बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक आहोत. तर इथे एकीकडे rajan salvi यांच्यावर कारवाई सुरू आहे, दुसरीकडे सूरज चव्हाण यांना सुद्धा अटक झालेली आहे. या प्रत्येक घडामोडींचे लेटेस्ट अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. ही प्रकरणं नेमकी काय आहेत याचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकणार आहात. सोबत Mumbai Tak.in या आमच्या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती वाचता येणार आहे. लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.